देवानी ताव मिशाला मिशाला, अण्णा चव्हाण, देवानी ताव मिशाला मिशाला, तुझ्या कलप केलेल्या मिशाला भाव खातोय कशाला. अरे चोरा वायफळच्या पोरा, या या बिबळ्याला तू खवळलंय कशाला. अरे चोरा या वाघाला तू खवळ.
अरे पोरा वाघाला तू खवळलई कशाला, अरे पोरा बिबळ्याला तू खवळलई कशाला.
देवानी ताव मिशाला मिशाला चव्हाण, देवानी ताव मिशाला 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 भाव खातोय कशाला. अण्णा चव्हाण म्हणला, मोहिते भारुडात पैसे कमी मिळतात, भारुड बंद, कीर्तन चालू. मी म्हणलं अरे अण्णा चव्हाण भारुडाचा अभ्यास वेगळा, कीर्तनाचा अभ्यास वेगळा. नाही म्हणला कीर्तनात लय मानधन वाढले, भारुडात काय नाही, कीर्तन चालू करतो. कीर्तन चालू केलं, वाणेवाडीनं पहिली तारीख दिली ह्याला 21,000 रुपयाला. या लगा अण्णा चव्हाण भारुडाला चांगलं होतं, कीर्तनाला बी चांगलं असेल. वाणेवाडीवाल्याने बोलावलं, ही कीर्तनाला आला, भजन झालं, कंबर बांधली आणि याला पहिला प्रश्न विचारला, लोक हो तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? लोक म्हणली होय. ही म्हणला कळतंय तर सांगायची गरज काय? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. 21,000 रुपये मानधन घेतलं आणि गडी गेला जतला. लोक म्हणली 5 मिनिटात 21,000 रुपये घेऊन गेला. वाणीवाडीची लोक हुशार आहे, ती मिटिंग घेतली, ह्यानी आयडिया केली, पुन्हा एकदा बोलवायचं चव्हाणला कीर्तनाला, येईल आणि विचाराल कीर्तनातलं काय कळतंय का? यावेळी आपण नाही म्हणायचं. ठरलं, दुसरी तारीख दिली, एकादशीला तारीख दिली, आला, भजन झालं, कंबर बांधली आणि यानं प्रश्न विचारला, लोक हो तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? लोक म्हणली नाही. ही म्हणलं कळत नाही तर सांगून काय उपयोग? विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पुन्हा 21,000 घेतलं आणि जतला गेला. लोकांनी विचार केला, दोनदा 21 21 42,000 रुपये फुकट गेलं, ह्याला तिसऱ्यांदा बोलवायचा, तिसऱ्यांदा बोलवायचा. अर्ध्या लोकांनी म्हणायचं यानं विचारल्यावर कीर्तनातलं कळतंय का? अर्ध्या लोकांनी म्हणायचं होय आणि अर्ध्या लोकांनी म्हणायचं नाही. अशी वाणीवाडीवाली फिल्डिंग लावली, ह्याला बोलवला, ह्यानं कीर्तनाला उभा राहिला, भजन झालं, कंबर बांधली आणि म्हणला लोक हो तुम्हाला काय कीर्तनातलं कळतंय का? अर्धी लोक म्हणली होय, अर्धी लोक म्हणली नाही. ही म्हणला ज्याला कळतंय त्यांनी, ज्याला कळत नाही त्यांना सांगा, माझा काय गरज आहे. विठ्ठल विठ्ठल. या अण्णा चव्हाण पुन्हा म्हणला नाही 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 म्हणला, कीर्तनात तसं चालत नाही, लई दिवस टिकत नाही, भारुडच बराय म्हणला. भारुड बराय पण कसा आहे, ही अण्णा चव्हाण ही आमचा भारुडकार आणि पीटी मास्तर सुहास जाधव नंदेश्वर, दोघांना फुकट खायची लई सवय आहे. कार्यक्रमाला चाललंय आणि कुठे जेवणाची पंगत बसली दिसली असली का लगेच जाऊन जेवण येते. आज लय उशीर कशाला, आजचा येतानाचा विषय, बार्शीच्या मागे कुर्डवाडी जवळ असा मंडप होता, जेवणाची पंगत बसली होती, भज्याचा वास येत होता, गुलाबजामुनचा वास येत होता.
ही म्हणली मग ते गाडी थांबव, जेवणले भारी जेवण येऊया. मी म्हटलं मी बोलवल्याशिवाय आमंत्रणाशिवाय जात नाही. ही म्हणली तुम्ही गाडीतच बसा महाराज, आम्ही दोघं जेवून येतो. ही चव्हाण आणि ही जाधव पीटी मास्तर दोघ जण पंक्तीला जाऊन बसली. पंक्तीला जाऊन बसली, जेवायला लागली. तोपर्यंत तिथे एक म्हातारा आलं हुशार. म्हाताऱ्याने ह्याला विचारलं, पाहुणे कुणीकडचा आहे? ही म्हणला मी मुलाकडचा आहे. ह्याला विचारलं, पाहुणे तुम्ही कुणीकडचा आहे? ही म्हणला मी मुलीकडचा आहे. त्यानं पायात कोल्हापुरी चप्पल काढली आणि दाखवली, बघितलं का ही काय आहे? उठा, ही तेराव्याचं जेवण आहे. आणि ही म्हणतोय मुलाकडचं आणि ही म्हणतोय मुलीकडचं. यांना वाटलं लग्नच आहे. ए बोल देवानी ताव मिशाला मिशाला चव्हाण, देवानी ताव मिशाला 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 भाव खातोय कशाला? अरे चोरा वायफळच्या पोरा, या या बिबळ्याला तू खवळलंय कशाला? अरे चोरा मोहिते पाट.
अरे पोरा वाघाला तू कवळलई कशाला, अरे पोरा बिबळ्याला तू कवळलई कशाला.
हो.